तर हॅलो हाय, जसं की तुम्ही लास्ट ब्लॉगमध्ये बघितलं असेल, सिद्धिविनायक दर्शन केल्यानंतर आम्ही आता निघालो आहोत महालक्ष्मीला. तर सिद्धिविनायक मंदिराच्या राईट साईडलाच एक बस स्टँड आहे. 37 नंबरची बस तुम्हाला महालक्ष्मीच्या मंदिराच्या समोर सोडेल. ह्या मंदिराचा इतिहास 1800 वर्षापूर्वीचा आहे. तर हे मंदिर धाकजी दादाजी ह्या हिंदी व्यापाऱ्याने बांधलं आहे. ह्या मंदिरामध्ये महालक्ष्मी, महाकाली, महासरस्वती अशा तीन देवी आहेत. महाकाली आणि महासरस्वती ह्या महालक्ष्मीच्या दोन बहिणी आहेत. 1884 ते 85 काळामध्ये आपल्याला माहीत आहे इंग्रजांचं राज्य होतं. त्यामुळे जी ईस्ट इंडिया नावाची जी कंपनी होती ती इथे व्यापारासाठी आली होती. तर त्यावेळी जॉन हॉर्नबी हा मुंबई गव्हर्नर होता. मुंबईचा जो खाडी मार्ग होता तो रस्ता त्याला बांधायचा होता. तर तो ईस्ट कंपनीला मंजूर नव्हता, कारण त्याला खूप खर्च होता, त्यामुळे त्यांची नामंजुरी पण तो त्याने बांधायचा ठरवला. तर मुंबईचं दक्षिण टोक म्हणजेच महालक्ष्मी. तर वरळीपर्यंत सगळं पाणी पसरलं होतं. भरतीच्या वेळी तर पूर्ण पाणी भायखळ्यापर्यंत पोचत होतं. मुंबईवरून वरळीला जायचं म्हटलं तर होडीशिवाय पर्याय नव्हता. आणि ज्या भागात जास्त पाणी होतं त्या भागाला ब्रिटिश the great bridge असं बोलायचे. तर हे पाणी बंद करायचं त्या गव्हर्नरने ठरवलं. तर त्याने हे काम चालू केलं आणि ह्या कामाचं जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते रामजी शिवजी या कंपनीला दिलं. मग काय, पूल बांधायचं काम चालू झालं. पण भरतीच्या वेळी ज्या दगडी पूल बांधण्यासाठी ठेवायच्या त्या सगळ्या वाहून जायच्या. पण रामजी शिवजी हे इंजिनियर होते. काही झालं तरी हा रस्ता बांधायचा असं त्यांनी ठरवलं. असं 2-3 वेळा झालं. एकदा रामजी शिवजी आपल्या घरी झोपले होते. रामजी शिवजी यांना दृष्टांत पडला. स्वप्नामध्ये साक्षात महालक्ष्मी आली आणि त्यांना सांगितलं, रामजी शिवजी उठ, मी आणि माझ्या दोन बहिणी सरस्वती आणि महाकाली समुद्राच्या तळाखाली बसलोय. इथून तू आम्हाला बाहेर काढ आणि आमची स्थापना कर. असं जर तू केलंस तर तू जे काम घेतलं आहेस ते पूर्ण होईल. तर सकाळ कधी होते असं शिवजी यांना वाटू लागलं. पण इंग्रज ह्या गोष्टीला मानत नव्हते. कसं पण करून इंग्रजांना हा रस्ता पूर्ण करायचा होता. तर ह्या मूर्ती शोधायच्या म्हणजे बोटी पाहिजे, म्हणून कोळी बांधवांना बोलावून आणि त्यांना समुद्रात जाळं टाकायला सांगितलं. असंच एक दिवस गेला, 2 दिवस गेला आणि तिसऱ्या दिवशी काहीतरी जाळ्याला अडकलं. तर ते जाळं बाहेर काढताच बघतात तर काय, त्याच्यामध्ये महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती आणि अशा तीन मूर्त्या होत्या. रामजी ह्या मूर्त्या घेऊन गेले. त्यांची प्रतिस्थापना कुठे करायची त्यासाठी जागा शोधू लागले आणि आज जे महालक्ष्मीचं मंदिर आहे त्या ठिकाणी देवीची मूर्ती स्थापन करण्यात आली आणि जे वरळी रस्त्याचं काम होतं ते यशस्वीरित्या पार झालं. 1884 ते 1885 त्या काळामध्ये रामजी शिवजी ह्या कंपनीने 80,000 खर्च करून महालक्ष्मीचं हे मंदिर बांधलं. तर ही जी कृपा आहे ती आपल्या महालक्ष्मीची आहे. प्रत्येक मुंबईला जाणारा माणूस हा महालक्ष्मीचे दर्शन घेतच असतो आणि तुम्ही जर महालक्ष्मीची मनापासून पूजा केली तर ती आपल्या इच्छा पण पूर्ण करत असते. अशा या महालक्ष्मी, सरस्वती, महाकाली अशा तेजमय मूर्त्या आहेत. नाग तर सोन्याचा आहे, नथ आणि मोत्याची माळसुद्धा आहे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नक्कीच महालक्ष्मी मंदिरात जाऊन या.